नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. कसं वाटलं टीम इंडिया जिंकून? खूप मस्त वाटलं. मी तर घाबरलेच होते, म्हणजे काय सांगता येत नव्हतं ना. ते शेवटचे दोन बॉल राहिले की नाही, त्यावेळी खूप म्हणजे. आणि कुठे गेला पेपरला ते आलेलं ना, खूप आले छान छान. इतकं जल्लोष केलेलं ना माणसांनी तो. आमची तास झाला जल्लोष पूर्ण छान. सगळे बाहेर आलेले छानपैकी रस्त्यावरून. बघू शकताय, दिसतंय काय? असा असा जल्लोष केला आमच्या इथं, मस्त वाटलं सगळं छान. काल मस्तपैकी पावभाजी केलेली. काल व्हिडिओज टाकला नाही, केलेला आहे, बघू नंतर टाकूया. इंडिया जिंकली म्हणून मस्त गोड खीर पण केली, पावभाजी केली, छानपैकी फिरून आलो. आणि आज करायचं आहे, फ्रीज उघडलं. <laughs> आज उपवास आहे ना आमच्यात. मग मी काय केलं, हे दुपारी चोड्यात उकडून ठेवल्या, नंतर संध्याकाळी खूप घाई होती हो. मस्त उकडल्या, हे बघू शकताय, उकडून ठेवल्या. म्हणजे त्याच्यात वड्यात सगळी तयारी करायला 1 तास लागतो. मग सकाळी असं करून ठेवलं, सगळं आवरलं. आता भाजी पण काढायची आहे, पण मला ते करायचं आहे, मी भरलेलं वांगं करायचं आहे. बघू शकता भाज्या. आता ह्याच्यातनं मला वांगी काढायची आहेत. बसून घेते आणि बोलते. हां, कुठं होतो? वर्ल्ड कप मस्त वाटलं, म्हणजे जिंकून मस्त वाटलं. एन्जॉय केलं, म्हणजे खूप केलं एन्जॉय इथं सगळ्यांनीच. फटाके वाजत होते मस्तपैकी, एक दिवाळीच वाटत होते. जे आपण नोव्हेंबरमध्ये देवाला कामी केले, नोव्हेंबरमध्ये आपलं ते झालं का नाही, हरले का नाही, ऑल इंडियाला किंवा इंडियाच्या आपले इंडियनच बाहेर होते त्यांना पण खूप, बाहेरच्या देशात आहेत त्यांना पण खूप म्हणजे वाईट वाटलं. आणि ती भर म्हणजे भरून काढली. आणि इमोशनल इमोशनल पद्धतीनं खूपच, म्हणजे ते पण छानच खेळत होते. दक्षिण आफ्रिका ते तर अजून जिंकले नव्हते म्हणा, एक त्यांनी जिंकले नाही ते पण कसं तर वाटलं, पण आपल्याला पण गरज होती ना.
इतक्या दिवसातून जिंकणार म्हटल्यानंतर. चला, आता आवरायचं मस्तपैकी, वांगी करायचं, वांग्याचा रस्सी करायची छानपैकी. कुठे गेली? ह्याच्यातनं शोधून शोधून काढायचं. भरलेलं आहे, बघू शकताय, भरलंय सगळं भाज्यांनी. भाज्या पण महाग आहेत बरं का. अशी वांगी आणलेली आहेत मी छानपैकी, ही भरून वांगी करणार आहे आणि वड्या, चपाती आणि जिरा राईस किंवा फोडणीचा भात करणार, कारण कसं सकाळचा पण कसं पांढरा भात केलेला आहे भरपूर. मग आता जिरा राईसच करते. आज सोमवार उपास, त्याची तयारी चाललेली आहे. चला म्हटलं एखादा व्हिडिओ करून टाकू. <laughs> 2-3 दिवस व्हिडिओच नाही, आपले शॉर्टच करून टाकते. चला मग, पुन्हा कोणाचे उपवास असतात आज सोमवार? आमच्यात सोमवार असतं, संकष्टी असतो. आता येणारी आषाढी एकादशी असते आणि महाशिवरात्री एवढे, आणि श्रावणातले सोमवार मी धरते. एवढा म्हणजे उपवास असतात आमच्यात. मी नाही सोमवार म्हणजे प्रत्येक आठवड्याला येणारा सोमवार आमचे हे धरतात, मिस्टर धरतात सोमवार संकष्टी. मी <laughs> नाही एवढे म्हणजे उपास धरत, ते आपले धरते महाशिवरात्री, आपली आषाढी एकादशी ते धरते उपास तेवढे. चला, बडबड करत बसले उगीच काय पण, स्वयंपाकच आवरते आता मस्तपैकी. तुम्ही कशा आहात? खुश राहा, खुश रहो, आनंदित रहो, <laughs> हसते रहो, महत्वाचं. <laughs> चला, इसी बात पे धन्यवाद.